श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तो, श्री स्वामी चरित्र अध्याय क्रमांक सहावा सारामृत आज आपण वाचन करणार आहोत. तर सर्व स्वामी भक्तांना नम्र विनंती आहे की आपण शांतपणे या अध्यायाचं श्रवण कराल अशी आशा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सहाव्या अध्यायाला आपण सुरुवात करत आहोत. आपल्या भक्तिमय चॅनलला म्हणजेच Desk marathi चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका, म्हणजेच शेअर करा. तर चला, श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय क्रमांक सहावा षष्ठम अध्याय सुरू करत आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. यज्ञ पाता गंधर्वी वासरमुनी देवता सुंदरा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र ते ते नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया ठेविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूंचा हात अक्षरे पंडित लिहिवित तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविशी. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविते. ज्यांच्या वरद प्रसादे करुणा मुदा होय शास्त्रज्ञान त्या समर्थांचे चरण वारंवार नमित असे. कृपाळू होऊन समर्था वदवावे आपल्या सरिता श्रवण श्रोतियांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त हो. सूर तरुची घेऊनी सुमने त्याची अर्पावी प्रीतीने झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच्या पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती सोळाप्पा विनवती स्वामी प्रती कृपा करुणी मजवर्ती बडोद्यासी चलावे. भाषण ऐकोनी भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोललेले हसुनी मल्हाररावांच्या मनी आम्हा विषयी भाव नसे म्हणून तयांच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसे ऐकोनी आवानी सोळाप्पा खिन्न झाला मनी त्याने सत्वर येऊनी तात्या प्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीशी परी पहावा यत्न करुणा ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न नेले. खिन्न झाले मुखतयांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तयांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे भक्ती विना हटयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले सप्तहाशी ब्राह्मण बैसविले गृह Gurucharitra आरंभिले वावयाशी स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्र चित्त, काही उपाय सूचना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्यकारणे ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते. आता जाऊनी बडोद्याशी काय सांगावे राजियाशी आणि सकळ जनांशी तोंड कैसे दाखवावे. ऐसे उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजना न्यावे पळवून येतीसी. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती हे नेने तो मंदमती, म्हणून योजिले कपट युक्ती घरी ते सिद्धती न जाय. ऐसे असो कोणे एके दिवशी साधून या योग समयाशी मेन्यात घालून स्वामींशी तात्या साहेब निघाले. कडप गावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतारले. मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले परी तितके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमविले, द्रव्ये खर्चिले व्यर्थची. मग अपयशाते घेऊन बडोद्याशी आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित कृती सर्वत्राशी विचारिती कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव नृपकार्याची धरून हाव आपण पुढे झाला. स्वामी कारणे वर्षभूषणे धन आणि अमोल रत्ने देऊन त्याजवळी रूपाने आज्ञा दिली जावया. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामींपुढे ठेवित ती पाहुनी समर्थांना तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंत पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणून सत्वर ठोका याच्या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ कोदे बोलिले. क्रोधमुद्रा पाहून यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी, लट लटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताशी, सत्वर यावे बडोद्याशी तेथील कार्याशी सोडूनी. साहेबा विषप्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. त्या आकृत्या माझी यशवंतला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती सर्वत्र झाली. समर्थांची अवकृपा जयावरी, त्याचा कष्ट होता शरीरी. कृपा होय जयावरी, तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्त पालका, अनादिसिद्धा जगनायका, निशिदिनी शंकर सखा, विष्णूची या मनिवशे. इति श्री स्वामी चरित्रा सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भरत परिसोत षष्ठाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठाध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
स्वामी भक्तो, अध्याय क्रमांक सहावा यामध्ये आपण आताच श्री स्वामी समर्थ महाराजांना बडोद्याला न्यायला तात्यारावांनी काय काय प्रयत्न केले हे आपण या अध्यायात पाहिलं. तदनंतर मल्हाररावांनी तात्यांचं हे कार्य सिद्धीस जात नाही म्हणून एका यशवंत नावाच्या मराठ्याला स्वामींकडे पाठवलं. त्या यशवंताने अनेक धनद्रव्य घेऊन स्वामींच्या चरणी अर्पण ठेवण्यासाठी आणली, परंतु स्वामी ते सर्व पाहून क्रोधित झाले आणि तदनंतर मल्हाररावांनी सुद्धा विष घेतलं म्हणून यशवंतांना तातडीने पुन्हा बडोद्याला येण्याचं निरोप आला. आणि असा हा या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या या कथेचा उल्लेख आहे. तर हा सहावा अध्याय होता आणि स्वामींची कीर्ती अवकृपा कशी होते, तुम्ही किती काय करता त्यावरती ते ठरतं. समंत्राची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरी, कृपा होय जयावरी त्याला त्या सर्वानंद प्राप्त होय. ज्याच्यावरती कृपा होते तो आनंदित राहतो आणि ज्याच्यावरती अवकृपा होते त्याचा त्याला कष्ट पडतात. तर हेच या सहाव्या अध्यायामध्ये आपण पाहिलं. तर अध्याय क्रमांक सातवा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk marathi चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. स्वामी भक्तो, हा अध्याय आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपला हा अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक सहावा सर्व श्रोत्यापर्यंत पोहोचवा. त्यासाठी या अध्यायाला अध्यायाला या व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.